कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? हातात फायली घेऊन जाणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. हातात फायली घेऊन जाणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी झाली. पालिकेच्या बाहेर अधिकार फायली नेणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी झालीच पाहिजे. कोण म्हणतं देणार नाही? एसी मध्ये बसणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी. शहर विकास विभागाने नियोजन शून्य कारभारामुळे शहर विकास विभागाच्या या शहराचा विकास होऊ शकलेला नाही, नियोजित विकास होऊ शकलेला नाही, विकास आराखड्याची अंमलबजावणी झालेली नाही, त्यामुळे शहर विकास भकास झालेला आहे. आणि म्हणून या शहर विकास विभागाच्या अधिकाऱ्यांच्या कारभाराची चौकशीची मागणी करण्याकरता आम्ही या ठिकाणी आज हे लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. शहर लोकांसाठी नागरी सुविधा पुरवण्यात हे शहर विकास विभागातील अधिकारी हे अपयशी ठरलेले आहेत. विकास आराखड्यातील ज्या अंमलबजावणी करण्याचे भूखंड आहेत, व्यवस्था आहेत, वाहतूक व्यवस्था असेल, डेपोची व्यवस्था असेल, शैक्षणिक भूखंडाची व्यवस्था असेल, आरोग्य खात्याच्या हॉस्पिटलची व्यवस्था असेल, या सर्व व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था असेल, हा रस्त्यांची व्यवस्था असेल, या व्यवस्था करण्यामध्ये अपयशी शहर विकास विभाग ठरलेला आहे. शहर विकास विभागाने FSI चोरून आणि FSI चोरी करण्यामध्ये आणि DDR चोरी करण्यामध्ये मशगूल होऊन मदत केलेली आहे बिल्डर लोकांना. आणि म्हणून या बिल्डर आणि शहर विकास विभागाच्या अधिकाऱ्यांच्या अभद्री युतीची चौकशी करण्याची मागणी करता आम्ही या ठिकाणी लाक्षणिक उपोषण.
या संदर्भात काही आयुक्तांशी चर्चा केली आहे का?
आयुक्तांची चर्चा कर, आयुक्तांची काय चर्चा करायची आहे? इथे बसलोय आम्ही, आयुक्त करतील आमच्याशी चर्चा येऊन. आयुक्त काय सामान्य common man, don't underestimate power of common man. Common man महत्वाचा असतो. Government of the people, by the people, for the people. आम्ही टॅक्स पेयर टॅक्स भरतो तेव्हा आयुक्त इथे बसतात.
यावर जर कारवाई नाही केली लवकरात लवकर?
अधिकाऱ्यांच्या घरासमोर जाऊन बसणार, त्यांची बदनामी करणार, त्यांनी जमवलेल्या मालमत्तेची चौकशी करण्यासाठी त्यांच्या घराखाली जाऊन बसणार.